नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून आता एक लेटेस्ट अपडेट समोर आलेली आहे. मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या प्रेक्षकांनी अरबाज पटेलला त्याची जागा दाखवून दिलेली आहे. प्रेक्षकांनी अरबाजला एक मोठा धक्का दिलेला आहे. मित्रांनो, नुकताच या आठवड्याची लेटेस्ट वोटिंग ट्रेंड आता समोर आलेली आहे, ज्यामध्ये काही अशा हालचाली झाल्या आहेत ज्या अनपेक्षित होत्या. मित्रांनो, या लेटेस्ट वोटिंग ट्रेंडनुसार घरामध्ये सर्वात जास्त वोटने राज्य करतोय तो म्हणजे सूरज चव्हाण. सूरज चव्हाणला सर्वात जास्त वोट असल्याने तो नंबर एकच्या स्थानावर आहे. तर दुसऱ्या स्थानावर आहे धनंजय पवार, तर तिसऱ्या स्थानावर राज्य करतोय तो म्हणजे अभिजित सावंत आणि चौथ्या स्थानावर आहे निक्की तांबोळी, तर पाचव्या स्थानावर आहे आर्या जाधव, तर सहाव्या क्रमांकावर सर्वात कमी मतांनी अरबाज पटेल हा आहे. मित्रांनो, कालपर्यंत अरबाज पटेल हा वोटिंग पोलमध्ये पाचव्या स्थानावर होता, मात्र आज प्रेक्षकांनी त्याला त्याची जागा दाखवून दिलेली आहे. अरबाजची सोशल मीडियावर मोठी फॅन फॉलोविंग आहे, मात्र ती फॅन फॉलोविंग फक्त नावाला आहे. तसेच अरबाज हा फक्त शक्तीच्या जोरावर घरामध्ये गेम खेळत आहे, जे त्याच्या प्रेक्षकांना देखील आवडत नाहीये. त्यामुळे त्याला खूपच कमी वोट मिळत आहेत. प्रेक्षकांनी त्याला वोटिंगमध्ये जबरदस्त धक्का दिलेला आहे. तर सातव्या स्थानावर आहे घनश्याम दरोडे. तर मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरामध्ये तुम्ही कोणाला सपोर्ट करता कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.